SANGLI शहरातील विश्रामबाग गणपती मंदिर ते शिरगाव डेअरीकडे जाणाऱ्या मार्गावर भरधाव वेगात जाणाऱ्या कारने धडक दिल्यानंतर गंभीर जखमी झालेल्या वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. उदय मधुकर कुलकर्णी, वयवर्ष 54, राहणार विकास चौक, SANGLI असं मृत्यू झालेल्या वृद्धाचं नाव आहे. सदरचा अपघात हा बुधवार दिनांक 31 जानेवारी रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी मृत उदय यांचे पुतणे ओंकार मधुकर कुलकर्णी, वयवर्ष 33, राहणार किसान चौक, SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत उदय कुलकर्णी हे आपल्या कुटुंबियांसह विश्रामबाग परिसरातील विकास चौक येथे राहत होते. बुधवार दिनांक 31 जानेवारी रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास कुलकर्णी हे विश्रामबाग गणपती मंदिर ते शिरगावे डेअरीकडे जाणाऱ्या मार्गावरून चालत निघाले होते. यावेळी एक डस्टर कार भरधाव वेगात आली आणि या कारने कुलकर्णी यांना जोराची धडक दिली. या अपघातात उदय कुलकर्णी हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर कार चालकाने कोणतीही मदत न करता तेथून पलायन केलंय. अपघातानंतर परिसरातील नागरिकांनी कुलकर्णी यांना उपचारासाठी तातडीने SANGLIतील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. या ठिकाणी उपचार सुरू असतानाच गुरुवार दिनांक 1 जानेवारी रोजी पहाटेच्या सुमारास त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.